अहो, काय हो? ऐकलात का?
काय ग?
अहो, स्क्रिप्ट ती बघा आता, बघ, थांबा हा जरा. चेक करतो. ह्याच्यात ना सगळं मिस्टेक हो. काल नाटक घेतलं नवीन दिलेले बघा तुमच्याकडे.
कोणतं नाटक बोलते?
ही एवढी मला मी टाईप केलेली. तुमच्याकडे ते आधी नसलं ना.
हा, हा.
ऱ्हस्व, दीर्घ, स्वल्पविराम, उद्गार चिन्ह, सगळी मिस्टेकी असत हो. त्यामुळे प्रिंट काढून मिळाची नाही आता.
अरे, ते मी वाचून नंतर करणार आहे कंप्लीट पूर्ण.
हो, ते बरोबर असा हो, पण हे सगळं मिस्टेकी असत त्याच्यामध्ये.
हो, मी ते करतो पूर्ण. मी तुला सांगितलं ना, थोडं कामाचं प्रेशर खूप आहे ग ऑफिसचं. एकदा ते टाईप केलंय ना, तर मग मी नंतर सगळं व्यवस्थित करतो ते.
पण शनिवार रविवार तुमका सुट्टी असता, बरोबर ना? मग शनिवार रविवार पण ऑफिसचा काम कसा हो? आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं असा ना, पादऱ्याक निमित्त वरणाचा.
<laughs> काय म्हणायचंय तुला आता?
पादऱ्याक निमित्त वरणाचा, तुमका कळाचा अर्थ घेऊचा असा तो घ्या.
म्हणजे तुला असं म्हणायचंय का की मी खोटं सांगतोय, माझी खोटी चूक लपवण्यासाठी मी निमित्त सांगतोय?
म्हणजे तुमका मालवणी आता बराच कळाक लागला. पादऱ्याक निमित्त वरणाचा म्हणजे आता अर्थ सांगा तुम्ही.
म्हणजे तेच की खोटी चूक लपवण्यासाठी निमित्त सांगणे.
बरोबर. मग आता ह्याच्यात ऱ्हस्व, दीर्घ, त्याचे उद्गार चिन्ह, स्वल्पविराम, कितके मिस्टेकी आहेत, सगळे माका आता करूचे लागतले.
अरे, मी करून देतो थोड्या वेळाने, राहू दे.
नको, करताय मी. तुमचा शनिवारी, तुम्ही रविवार आणि शनिवार तुमका ऑफिस सुट्टी असता, तरी पण तुम्ही ताच ऑफिसात काम घेऊन बसतलात, माका माहिती असा. जाऊन दे बाबानू, जाऊन दे. तर तुमका हेंका मालवणी कळाक लागला, तुमका कळाक लागला तर आमचो चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढची म्हण ऐकायच्यासाठी आमचो चॅनल
सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
चला तर आता ह्यांनी जो मिस्टेकी करून ठेवल्यो ते सगळं चेक करते आणि नीट करते. नाहीतर फाल्यां झेरॉक्स तसेच काढून आणूचे लागते.